आज तुम्ही केरळात वचत जाल्यार मल्याळम शिवाय गत्यंतर ना हिंदी भाशीक प्रखर विरोध मद्रासाक वचत जाल्यार हिंदी विरोध हिंदी भाषेचे दुस्मानकार दू, आणि ते आपल्याली तामिळ म्हणल्यार खरी म्हणतात बरोबर आणि हंगा जाल्यार गोंयांत हांव ताका म्हजो योजन म्हणटा म्हजो सुनील कुमार म्हणटा म्हजो गणेश म्हणतात आमचे निना म्हणतात आणि आमचे हनी बाबू म्हणतात आणि बसता बसला दोत संजय आमचोच म्हणतात म्हणटकच गोय सगळ्यांक बरोबर घेवन वचपी ही हे राज्य हे कित्याक लागून कित्याक ते गोंयांत आल्या बरोबर कितें विचार कर शिकता जर जाय जाल्यार ती कोंकणी दोन तीन दिसां उपरांत ते आसा असा कशी जाली तुमची पिकनीक असे उलोवपाक लागता सग शी लायता किंवा आणि किदे तरी करता तूं शी शी न्ही शी शी करू नका म्हणटकच गोंय सगळ्यांक बरोबर घेवन वचपी जावं तो हिंदी आसूं जावं तो मराठी आसूं जावं तो कानडी आपास किंवा मल्याळम तुळू तामिळ तेलगू उलोवी असून आम्ही सगळे एक एकचाराचे विविधतान घटि आणि सैमेचार आशिल्ल्या ह्या गोंयांत हे दर्शन आमकां घडटा म्हणटकच आमची कोंकणी ही सगळ्यात आसपावपी आस आनी त्या खातीर हे मातृभाषे शिकप आणि हे मातृभाषे उलोवप की हा माझी जबाबदारी समजता ह्या जो चालक म्हणून mm. आणि मातृभाषे शिकप हे कितले बरं हे सगळ्यां सगळ्यां आतापर्यंत समजून आसतले म्हणून केंद्र सरकारन हे सगळे शिक्षण करपाचो निर्णय घेतला हा केंद्रभाष केंद्र सरकार आणि सगळ्या कोण सत्तेत आशिया हा नमन करता आणि तांचे बरे जाऊन म्हणतात खूप तांकां याद झाली मातृभाषेची आणि भाशेची आणि भाशे तातूंतल्यान शिक्षण दिवपाची आणि शिक्षणीक निती थारोवची म्हणतच आता हे जालां आसतलें काय हे वेगळी गजाल हजे उलयतलो जाल्यार दोन तीन दिस पावचे ना तरी असताना कोकणी कशी घडली आणि कोकणी आम्ही कित्याक राखून दोघू जाय हें हांव सांगतं कोकणी पद्मभूषणचे पाटण दिवपी रवींद्रबाब केळेकार आणि कोकणी राज्यभाषेचे पाटण दिवपी रवींद्र केळेकार आणि तांचे सांगाती म्हणजे दामोदर मावजो चंद्रकांत केणी आणि उदयनाव भेंब्रे हे सगळ्या लोकांनी अथक परिश्रम करून कोकणी प्रवजेचं आवाज नवण्याची एक संस्था तयार केली कोकणी प्रजेचा आवाज नावाची संस्था तयार करून ताजे सगळे काम करपाचे नेतृत्व नायका कडेन पंडलीकबाब नायकाकडे बाब नायकान आपल्या प्रतिभेतील आणि प्रतिमेतल्या जी नाटकांकारली नाटका। नाटका ती ह्या त्या आज सादर केली ती जिजाऊ आसूं किंवा ती सोयराबाई मोहिते असू किंवा सोहिराबाई शिवाजी महाराजांची बल असू ते सगळे ह्या मातयतल्या पुंडलीक नायकां आपली खणखण माती बरोबर आपली खणखण माती आणि कितलिशीच नाटकां मातयेचे संदर्भ घेवन तयार केली आणि मातेत हाडली त काम केलें आणि लोकांकूय लेख दिली आणि कोकणी भाषेचा अभिमान जण एकल्या भुरग्याच्या मनात भुजोपचे वड कार्ये केलं